तर hello friends, welcome back to channel. आणि आता आपण आलो आहोत इव्हनिंग टाईम स्पेंड करायला गिरगाव चौपाटी.
वाव.
बघू शकता, मस्त क्लीन आहे, एकदम सुंदर. जिथे मुंबईच्या मोठ्या मोठ्या गणपतींचं विसर्जन वगैरे होतं ती ही गिरगाव चौपाटी. तो देखते हैं आज गिरगाव चौपाटी में क्या क्या हमको खाने को मिलेगा.
एक्झॅक्ट आता 6 वाजले, त्याचा माहोल बघा किती मस्त आहे.
हा.
Wow.
Hi friends, hello.
हाय.
तर आज आपण जसं बोललो की आपण आता गिरगाव चौपाटीला आहोत आणि गिरगाव चौपाटीला एक छान आपल्याला गुड न्यूज आहे आपल्या चॅनलसाठी.
गुड न्यूज,
ती म्हणजे काय रेणुका सांग.
आपल्या चॅनलला 1 मंथ झालाय आणि त्याच्यामध्ये आपले 100च्या पुढे सबस्क्रायबर झाले.
आणि आपले झाले 100 सबस्क्रायबर.
तर आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्या सबस्क्रायबरना आमच्याकडून खूप खूप thank you, धन्यवाद. आणि असेच आपले व्हिडिओज बघत राहा आणि आपल्याला सबस्क्राईब करत राहा आणि तुमचे फ्रेंड्स फॅमिली त्यांना शेअर करा, जेणेकरून जी जी इन्फॉर्मेशन आपण देतोय तुम्हाला ती सगळीकडे अजून जास्त लोकांपर्यंत आपण ट्रान्सफर करू शकतो.
आणि राईट,
आणि तुम्हाला पण काही आयडिया आहेत, जागा आहे तर प्लीज कमेंटमध्ये सांगत राहा.
नक्कीच सांगा.
आणि आपला हां
आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा.
येस, आणि इन्स्टाचं पण आपलं पेज आहे, त्याला प्लीज लाईक करा, तिथे पण जाऊन तुम्ही फॉलो करा. आम्ही फोटो शॉर्ट्स तिकडे टाकत असतो, ते पण तुम्ही लाईक करा. Okay, thank you. आणि जसं की सगळ्यांना माहिती आहे की आपला चॅनल हा ट्रॅव्हल, फूड आणि Explore याच्याशी रिलेटेड आहे. तर ट्रॅव्हलिंगचं तर आपण खूप दिवस झालं दाखवत आहोत, तर आज आपण थोडं फूड पण दाखवूया की मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीला तुम्ही आलात तर काय फूड तुम्ही इथे खाऊ शकता. का आपण बघणार आहोत आज इकडे काय काय आपल्याला अवेलेबल आहे. ठीक आहे, तर बघूया. प्रभूती, तू काय काय घेणार आहेस?
गोला आणि पावभाजी.
ओके, गोला आणि पावभाजी प्रभूती बोलते, बघूया. तर छान आहे, तुम्ही इकडे फॅमिलीवर येऊ शकता. आणि इकडे मॅट्स मिळतात, 30 rupees, 40 rupees 1 hour असे काय रेट्स आहेत. आणि ती टाकून तुम्ही मस्त फॅमिली इकडे बसू शकता, टाईम स्पेंड करू शकता.
क्लीनलीनेस आहे खूप.
क्लीन आहे खूप एकदम. तर इकडे बघा खाण्याचे फूड सगळे दिसत आहेत, लाईट्स तिकडे. हे बघा, आपण आता इकडे फूड कोर्ट आहे गिरगावला, इकडे आलोय. तर हे गुप्ता स्नॅक्स आहे, इकडे आपण आता बघूया काय मिळते. हे मेन्यू बघा, मेन्यू आता बघूया आपण काय काय आहे.
मस्त एकदम इथे. आता आपण हे गुप्ता स्नॅक्स कॉर्नर तिथे बसलोय आणि प्रभूती आणि मी पावभाजी ऑर्डर केली आणि रेणुकाने सँडविच ऑर्डर केलं आहे. बघूया आता, खूप सारे ऑप्शन्स आहे. तुम्ही इथे पण बसू शकता. हे बघा, ते खाली चटई आहे, इथे पण तुम्ही बसू शकता. आम्ही इथे वर बसलोय. तर रेणुकाचं सँडविच येतं बघा. येस रेणुका, sandwich.
Sandwich
Renuka आता टेस्ट करून सांगेल कसं लागतं, आपण बघूया. गुप्ता सँडविचचं आपण सँडविच घेतलंय, बघूया
फुल चीजी आहे. Let me check. It's very hot.
कसं आहे रेणुका टेस्ट. यमी आहे बघा. म्हणजे तुम्ही इकडे Sandwich try करू शकता.
Mind blowing.
गिरगावला जर आलात तर गुप्ता सँडविचमध्ये डेफिनेटली या. सँडविच खूप छान आहे, क्वांटिटी खूप सुंदर आहे.
Full cheesy आहे.
इधर देना. बघा आता पावभाजी पण आली आपली,
पावभाजी.
बघूया टेस्ट करून सांग प्रभूती.
ओके.
मस्त आहे पावभाजी पण छान आहे बघा, टेस्टी आहे.
एकदम टेस्टी.
बघा आता आपण पावभाजी खाऊन बघूया कशी लागते.
चीज सँडविच. पण ह्या सँडविचचं तुम्हाला डिफरन्शिएट सांगते. आपल्यामध्ये ते गोल गोल कट करून टाकतात ना ऑनियन, टमाटर, पण ह्याच्यामध्ये असे स्मॉल स्मॉल पीस केलेले, त्याच्यामुळे खूप टेस्टी होतं, यमी होतं.
बघा आपण आता इथे केले ऑरेंज.
आराम
बघा प्रभूतीने ऑरेंज गोला घेतला.
खूप यम्मी आहे.
ओके ठीक आहे.
हो, भैया, स्पून मिलेगा एक?
ते गोला बनवतात वेगवेगळे. हे बघा, आपण आता विटीला आलो आहो, पण इथे काहीतरी प्रोग्राम चालू आहे, त्यामुळे सगळं ब्लॉक आहे. पण हे बघा, सुंदर लाइटिंग केलं आहे गेटवे ऑफ इंडिया. हे सगळं लाइटिंग केलं आहे बघा गेटवे ऑफ इंडियाला, वेगवेगळे लाईट्स चेंज होतात. आपण आता बोट राईडला आलोय बघा इकडे, नाईटला एक्सपिरियन्स घेतोय आपण विटीला. 130 पर पर्सन चार्जेस आहेत. चलो संभाल के चल. हाँ, किधर बैठेंगे? उधर आगे बैठेंगे, आ जाओ आगे एकदम. <laughs> बघा, आपण आता विटीला आहोत आणि आज आपण first time night boat riding करत आहोत. तर कसा एक्सपिरियन्स आहे बघूया, तुम्हाला पण सांगतो. फक्त 130 रुपीज इकडे चार्ज आहे प्रत्येक पर्सनचे. आणि हे बघा, इकडे अशी बसायला अरेंजमेंट आहे, कुठेही तुम्ही बसू शकता. वर फुल झालंय म्हणून आम्ही इकडे बसलोय. छान आम्ही फ्रंट व्ह्यू घेतलाय सगळ्यात. बघूया रात्रीचा कसा एक्सपिरियन्स.
बोट चालली अलिबाग.
PNP. हाय.
हाय.
हे बघा, आपण आता परत राऊंड घेऊन आलेलो आहोत आणि समोर जे दिसतंय ते आपलं ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडिया. लाईट समोरून पडत आहेत, त्यामुळे थोडंसं जरा डिस्टर्बन्स आहे, पण खूप सुंदर व्ह्यू आहे बघा या बाजूने. आपण बोटीत आलो तरच ह्या बाजूने व्ह्यू बघायला मिळतो आपल्याला लांबून. एकदम सुंदर एक्सपिरियन्स होता नाईटला बोटिंग करायचा. तुम्ही पण डेफिनेटली या एक दिवशी.